अरे वा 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 सर, welcome sir. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, काय चाललंय?
बहुत दिनों के बाद.
हो, आता तुम्ही ते का सरांचा कार्यक्रम यावं लागतं ना. मोठ्या माणसाचा कार्यक्रम.
आज ज्यांनी ब्लड दिलं, जे ब्लड देत आहेत, त्यांनी आज पाणी भरपूर प्यायचं. आपण रोज एवढं पाणी पितो, त्याच्यापेक्षा दीड दोन लिटर पाणी जास्त प्यायचं. हा, इधर. आज जे ब्लड संचालक माननीय कवडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आज ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे. एम आय टी ही संस्था गेली वीस वर्षापासून ब्लड डोनेशन कॅम्प करते, पण ब्लड डोनेशन कॅम्पच्या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो, आपल्या भारतामध्ये एक टक्के लोकसुद्धा रेग्युलर ब्लड डोनेशन करत नाही. तर या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी रेग्युलर ब्लड डोनेशन करावं. ज्यांचं वय वर्ष अठरा ते पन्नास वय आहे, अशी व्यक्ती निरोगी व्यक्ती असेल तर ती वर्षातनं चार वेळेस ब्लड डोनेशन करू शकते. एका ब्लड डोनेशनमध्ये नव्वद दिवसाचा गॅप असणं आवश्यक आहे. आज जे आम्ही ब्लड डोनेशन किंवा रक्तसंकलन करत आहोत, हे थॅलेसेमियाच्या रुग्णांकरती क- करिता करत आहोत. आमच्या इथे थॅलेसेमियाचे शेकडो रुग्ण आहेत. अशा सगळ्या रु रुग्णांना आम्ही मोफत ब्लड देतो आणि थॅलेसेमिया या आजारामध्ये दर एकवीस दिवसांनी या रुग्णांना ब्लड डोने ब्लड द्यावं लागतं, चढवावं लागतं. काही रुग्णांना एकवीस दिवसांनी द्यावं लागतं, काही रुग्णांना पंधरा दिवसांनी द्यावं लागतं, काही रुग्णांना दहा दिवसांनी द्यावं लागतं. शहरातील सर्व तरुणांना मी पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की आपण नियमित ब्लड डोनेशन करावं आणि या थॅलिसेमियाच्या मुलांचं एकवीस दिवसांनी वय वाढवावं. इथं आम्हाला रक्तसंकलन करण्याची संधी एम आय टीचे संस्थापक अध्यक्ष श्री कवडे सरांनी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. ग्रामोद्योगिक शिक्षण मंडळाचे माननीय अध्यक्ष डॉक्टर यज्ञवीर कवडे सरांचा आज वाढदिवस आणि दरवर्षी आम्ही हा वाढदिवस रक्तदान, वृक्षारोपण अशा विविध उपक्रमांनी साजरा करतो. याही वर्षी आपण हा वाढदिवस साजरा करत आहोत. एम आय टी परिवार याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी या ठिकाणी होत आहे. आणि मला सांगण्यासाठी आनंद वाटतोय की श्री सत्यसाई ब्लड सेंटर यांना यांच्या अनुषंगाने आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या अनुषंगाने हे ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी होत आहे. हे जे रक्तसंकलन या ठिकाणी होणार आहे हे थॅल्सेमियाच्या रुग्णांना हे दिलं जाणार आहे आणि म्हणून याचं या प्रोग्रामचं आज हे वैशिष्ट्य आहे. आदरणीय डॉक्टर कवडे सरांच्या अध्यक्षतेखाली या आमच्या संस्थेची अत्यंत तांत्रिक पद्धतीने सर्व पद्धतीने भरभराट होत आहे आणि मराठवाड्यातील सर्व लोकांना याचा फायदा होत आहे. माझ्या पुन्हा एकदा त्यांना आदरणीय कवडे सरांना शुभेच्छा, धन्यवाद.
हा कार्यक्रम किती दिवसापासून किंवा किती वर्षापासून आपण करतो?
आता आपण जर बघितलं हा कार्यक्रम आम्ही गेल्या जवळपास वीस वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत आणि याच्यामध्ये आम्ही जवळपास शंभर बाटल्या रक्तदान दरवर्षी आम्ही या ठिकाणी संग्रह करतोय. आता जर आपण बघितलं तर आमची जी महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर महाराष्ट्र आमचं जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे मराठवाडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, त्याच ठिकाणी सुद्धा ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे. त्या ठिकाणी लायन्स ब्लड कॅम्प जे आहे ते त्या ठिकाणी घेत आहे आणि दोन्ही ठिकाणी आमच्या या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे.
काय टार्गेट ठरलंय का? एवढ्या बॉटल रक्त आज झालं जमा झालं पाहिजे?
असं नाही, स्वेच्छेने जे रक्तदान करतायत त्याच्यासाठी काही टायटल नाही, फक्त त्यांनी या ठिकाणी यावं आणि पार्टिसिपेट करावं. स्वेच्छेने विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत, टायटल वगैरे असं काही नाही, पण शंभरचा आकडा आम्हाला पास करायची आमची इच्छा आहे.
या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
या ठिकाणी मी आवाहन करेल की सर्व परिसरातील आणि संभाजीनगर शहरातील सर्व नागरिकांनी या रक्तदान शिबिराचा फायदा घ्यावा आणि रक्तदान हे श्रेष्ठदान समजून इतरांना सुद्धा आपण किती उपयोगी ठरू शकतो याचा सगळ्यांनी या ठिकाणी विचार करावा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
आपलं नाव सर?
मी प्राध्यापक Rajesh Patil, electronics department, M I T Chhatrapati Sambhajinagar.
धन्यवाद.